बाबूपेठमधील सिद्धार्थनगर विकासाच्या प्रतीक्षेत. चंद्रपूर महानगरातील बाबूपेठ येथील सिद्धार्थनगर वसाहत आजही विकासाच्या प्रतीक्षेत आहे. वेकोलीने 1988मध्ये स्थापन केलेल्या या वसाहतीकडे महानगरपालिका प्रशासन व स्थानिक नगरसेवकांनी सातत्याने दुर्लक्ष केल्याने या भागाचा विकास खुंटला आहे. आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांच्याकडे मदतीची मागणी केली. सिद्धार्थनगर हा प्रामुख्याने दलित वस्तीचा भाग आहे. येथे रस्ते, नाल्या आणि स्वच्छ पाण्यासारख्या मूलभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणावर अभाव आहे. वसाहतीतील नागरिक या समस्यांमुळे त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांच्याकडे मदतीची मागणी केली आहे. आम आदमी पार्टीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात प्रशासनावर दलित विकास निधीतून प्रभागातील कामे तातडीने पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर आंदोलन उभारण्याचा इशारा देखील त्यांनी देण्यात आला आहे. या निवेदनादरम्यान प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
चंद्रपूर शहरातील बाबूपेठ या परिसरामध्ये राहणाऱ्या सिद्धार्थनगरमधील नागरिकांची आज चंद्रपूर महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त साहेबांना निवेदनातून अनेक अडचणी आणि समस्या सांगण्यात आलेल्या आहेत. सिद्धार्थनगर हा परिसर मागील 35 वर्षापासून या ठिकाणी या चंद्रपूर महानगरपालिकेचं नगर परिषदेचं या ठिकाणी दुर्लक्ष होत आलेलं आहे. या ठिकाणी अजूनही रोड नाल्यासारख्या समस्या त्या ठिकाणी उद्भवत असून या नगरसेवक असतील किंवा इतर अधिकारी असतील यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज याची तक्रार आम आदमी पार्टीकडे आल्यानंतर आम आदमी पार्टीने या सर्व जनतेच्या समस्या माननीय आयुक्त साहेब यांच्यासमोर आज मांडलेल्या आहे आणि त्यांनी या समस्याचं निवारण तात्काळ करण्याचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. तर जर या ठिकाणी जर येत्या काही दिवसामध्ये जर महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही तर येथील जनतेला आम्ही सोबत घेऊन या संदर्भामध्ये मोठं तीव्र आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरू. धन्यवाद.
आमच्या वार्डामध्ये पाण्याची जी व्यवस्था आहे ती काही परिपूर्ण झालेली नाही आहे. पाण्याची पाईपलाईन लावलेली आहे, पण जे अमृत योजनेचा जो पुरवठा आम्हाला पाहिजे होता तो काही आम्हाला उपलब्ध झाला नाही. तरी तो आम्हाला तत्काळ मिळणे फार गरजेचं आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे.